अन्वितला hospital ला घेऊन आली.
लहान मुलांसाठी कार्टूनच्या राखी. तर आज आम्ही sandwich करणार आहे.
बाहेर तर काव्याला सोडायला मी चालली आहे आज स्कूलला.
अन्वितला मी सोबत आणले नाही कारण
खूप लांब आहे, त्यामुळे त्याला घेऊन नाही आली. काव्याला सोडून मी आले आहे आणि मी येता येता महादेवाचं दर्शन पण घेतलं आहे.
अन्वितला hospital ला घेऊन आली आहे.
बाळ कुठे? बाळ बाळ आणि बेबी बाळ. तुला बाळ आणि बेबी मधला फरक समजतो का रे? इथे छोटं बाळ दिसलं, त्याच्याकडे गेला तो खेळायला. मी आता त्याला hospital मध्ये घेऊन आले. त्याला पुरळ आले ते दाखवण्यासाठी आले होते.
तर मी आत्ताच अन्वितला घेऊन घरी आली आहे आणि अन्वितला ॲलर्जी झाली आहे. कशाची झाली काय माहिती नाही, पण सरांनी ड्रॉप दिले आहे त्याला आणि क्रीम पण दिली आहे. तर बघू आता कमी होते का. त्याला छोटे छोटे पुरळ आले आहे, तर मग त्याच्यासाठी दाखवण्यासाठी घेऊन गेले होते. आणि आता तो आला की लगेच झोपला.
तर आता आम्ही राखी पौर्णिमेसाठी राखी आणि थोडीशी शॉपिंग पण करायचं आहे. आणि बघा कसं उभं आहे. काव्याला आम्ही कराटे क्लासला पाठवून दिलं नाही तर ती पण पाठीमागं लागली असते की मला पण यायचं आहे, मला पण यायचं आहे गावामध्ये. आणि हा बघा पुढे आजी पिल्लू, ते बघ आजी पुढे, आजीला बघतोय तो. आजी पाठीमागं आहे असं त्याला वाटतं. ते बघ तिकडे पुढे सोना.
बघ आजी.
बघा आई.
मी अन्वित, आई, पप्पा राखी आणण्यासाठी गेलो होतो. खूप छान राखी होते. कुठल्या घ्यायच्या काही समजत नव्हत्या, पण आम्ही शेवटी सिलेक्ट केल्या. आम्ही राख्या सिलेक्ट केल्या आहे लहान मुलांसाठी अशा कार्टूनच्या आणि आमच्यासाठी स्टोनच्या राख्या घेतल्या आहे. म्हणजे पप्पांना ते बांधण्यासाठी स्टोनच्या राखी घेतली आहे आणि खूप छान राखी होत्या. लहान मुलं तर खूप खुश होतील. अन्वितला भूक लागली होती, त्यामुळे तो दूध प्यायला मागत होता. मग त्याला दुधाची बॉटल मी दरवेळेस जाताना घेऊनच जाते, कारण की हा माहिती याला भूक लागती, त्यामुळे मी सोबत ठेवते.
फाईल घेण्यासाठी गेले तिथं आणि आम्ही दोघं त्यांची वाट बघतोय. राखी घेऊन झाले आणि आता आम्ही फाईल घेण्यासाठी आलोय. काव्यासाठी लेगिन्स पण घ्यायच्या होत्या, पण दुकान बंद होते, आज मंगळवार आहे त्यामुळे. अन्वित गाडी चालवतोय. अन्वित पिलू गाडी चालवतो तू? बुम बुम चालवतो. हे बघा
त्याला असंच मी कोणाच्या तरी गाडीवर बसवून दिलं आणि तो गाडी चालवतोय. ते बघा. येते तुला? येते तुला? अरे बापरे. तर आम्ही आत्ताच बाहेरून आलो आणि पप्पांना sandwich खायची इच्छा झाली होती, तर आम्ही ब्रेड ते नेताना घेऊन आलो. आता मी sandwich बनवणार आहे. चला तर मग आता आपण sandwich बनवूया, कारण की Gosavi काकांची फरमाईश आहे. त्याच्यासाठी मी लागणारं साहित्य घेतलं आहे काकडी, शिमला मिरची, टोमॅटो आणि ब्रेड आणि आपलं sandwich स्प्रेड, गार्लिक चिली चटणी आणि टोमॅटो सॉस, मायोनीज असं सर्व साहित्य मी घेतलं आहे आणि चीज, हे सर्व साहित्य मी sandwichसाठी घेतलं आहे. तर सगळ्यांना sandwich हा प्रकार खूप आवडतो. त्यामध्ये सर्व vegitable टाकल्यानंतर आपले लहान छोटे छोटे मुलं जे असतात ते vegitable खायला खूप नाटक करतात. त्यामुळे sandwich हा प्रकार असा आहे त्यामध्ये vegitable टाकले जाते. पिझ्झा, sandwich अशा ह्या प्रकारामध्ये. तर मी काकडीचे स्लाइस करून घेतले आहे, टोमॅटोचे स्लाइस केले आहे आणि शिमला मिरची आणि कांदा हे सर्व स्लाइस करून घेतले आहे. आणि तसेच sandwich हा प्रकार सगळ्यांना मोस्टली जास्त आवडतो. आणि आमच्या घरात म्हटलं तर Gosavi काकांना आणि आपली काव्या सर्वांना, म्हणजे जास्त करून Gosavi काका आणि काव्याला खूप आवडतात sandwich. तर सर्व तयारी झाली आहे, तर आपण बनवूया आता sandwich. तर मी ब्रेड घेतले आहे. ब्रेडवरती मी चिली गार्लिक चटणी लावली आहे आणि त्याच्यावरती मायोनीज आणि आपलं टोमॅटो सॉस आणि sandwich स्प्रेड टाकून ते सर्व स्प्रेड करून घेते आणि त्यावरती मी लावणार आहे आपले व्हेजिटेबल्स. अशा प्रकारे सर्व vegitable मी आता स्प्रेड करत आहे, म्हणजे ठेवत आहे ब्रेडवरती. आणि मेन म्हणजे मुलांना खूप आवडेल, कारण की अशा प्रकारे केलं की मुलं थोडेफार vegitable ते खातील असा विचार करून आपण सर्व vegitable जेवढे आहे अवेलेबल ते हे करायचे. मी कांदा, काकडी आणि शिमला मिरची आणि हे सर्व घेतलं आहे. अशा प्रकारे सर्व sandwich मी तयार करून ठेवले आहे. खूप छान दिसत आहे, खूप टेस्टी होणार आहे. तर sandwich तर तयार केले आहे, तर आता राहिलं काय, त्याला आपण व्यवस्थित बेक करूया. आता मी पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलं आहे आणि त्यामध्ये आपण आता आपलं sandwich ठेवूया. तर sandwich ठेवलं आहे मी. sandwich दोन्ही बाजूनी चांगलं व्यवस्थित प्रेस करून भाजून म्हणजे व्यवस्थित बेक करून घेते. दोन्ही साईडनी व्यवस्थित शेकून घेते. व्यवस्थित छान ब्राऊन कलर आलेला आहे, खूप छान दिसत आहे खायला आणि खूप छान टेस्टी.
अन्वितला असे नवीन प्रकार खूप आवडतात. आता आज sandwich केलं तर त्याला खूप आवडले.
पप्पा, कसे झाले sandwich? आवडले का?
sandwich एकदम मस्त झाले. मला खूप आवडतात, पण घरचेच sandwich मला आवडतात.
दादूचा पण घे.
बाहेरचे sandwich एवढे खास आवडत नाही.
इकडून इकडून.
त्यामुळे मला घरी करून खाण्याची मजा आहे, ती बाहेरच्या खाण्यात मजा नाही आहे.
हा, आज पप्पांना खायची इच्छा झाली म्हणून आज स्पेशल sandwich पप्पांसाठी बनवले. काव्या, तुला आवडले का? तू खाऊन बघ कसं झालंय. कसे झाले पिल्लू? आवडले?
छान झालंय, मस्त.
आणि तुला आवडले पिल्लू? त्याला तर खूपच आवडले, तो सारखं मागतोय sandwich. तो बघा कसा करतो, सगळं काढून ठेवतो आणि ब्रेड खातोय फक्त.
थांब थांब.
तर सगळ्यांचं जेवण झालं आहे. म्हणजे स्वयंपाक तर आज काही बनवलं नाही, कारण की सगळ्यांना sandwich खायची इच्छा होती, तर मी आज sandwich बनवले सगळ्यांना. तर सगळ्यांना खूप आवडले sandwich आणि Gosavi काकांना तर खूपच आवडले. ते तर बोलत होते, तू मला दिवसा आड दिली तरी मी खाईल. त्यांना खूप आवडतात sandwich, बाहेरचे नाही खात पण ते घरातले खाता, त्यामुळे ते घरातच बनवायला लावता आम्हाला. आणि खूप छान झाले होते, तुम्ही पण नक्की करून बघा. नॉर्मली सगळेच करता घरी आणि खूप छान सगळ्यांना आवडले. काव्याला पण खूप आवडले. मेन म्हणजे अन्वितनी खूप म्हणजे त्याला पण खूप आवडले, तो स्वतःहून मागून घेत होता. तर आम्ही हा ब्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच तुमचं भरभरून प्रेम मिळू द्या, असंच आमच्या सोबत राहा. धन्यवाद.